नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. तर आज मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये एक नाही दोन नाही तब्बल मी सात दिवसाचं नियोजन या संक्रांतीसाठी काय केलेलं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मी एक हाऊसवाईफ आहे, तसंच मी एक मेकअप आर्टिस्टसुद्धा आहे. सो त्या मेकअप आर्टिस्टच्या रिलेटेड मला थोडंफार कधी कधी शूट करावं लागतं सणावारानुसार किंवा जसा सीझन असेल त्यावाईज. तर संक्रांत संक्रांतीनिमित्त मी संक्रांतीचाच खास लुक तयार केलेला, त्यासाठी मी दागिनेसुद्धा स्वतःच बनवले होते. सो त्यासाठीच मी हलव्याचे दागिने बनवले होते आणि तुम्ही पाहताय साखरी गोळे मी असे हे गोल्डन मणी ओवलेले होते एका सुईमध्ये. त्या दोन त्या सुई धाग्याच्या मध्ये दोन धाग्याच्या मध्ये मी साखरी गोळा ठेवून एक अशी माळ तयार केलेली, ज्याचं मी मंगळसूत्र केलं नंतर पुढे, आणि एक छोटी माळ तयार केली जी तुम्हाला नंतर फोटोमध्ये दिसेलच. तर हाच फॉर्मॅट घेऊन क पुढे मी बिंदीसुद्धा बनवली होती आणि कानातले वगैरे बनवले होते, पण ते काही राहिले नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे आता जेवढं मला पॉसिबल झालं तेवढं मी केलं. तर त्यानंतर आम्ही संक्रांतीचं शूटसुद्धा केलं होतं. ही बघा, ही प्रियंका आहे. तर हिच्यावरती ही दागिने किती छान उठून दिसत आहेत आणि खूप सुंदर असे दागिने झाले होते अगदी कमी वेळात आणि पहिल्यांदा केलेले दागिने तरीसुद्धा खूप छान झाले होते. तर तिच्यावरती या संक्रांतीनिमित्त मी मेकअप लुक केला होता माझ्या इंस्टाग्रामसाठी. तर तुम्हाला हा ना मेकअप कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ह्या वर्षी संक्रांतीला काय केलं तेही सांगा. त्यानंतर चौदा तारखेला माझा सेमिनार होता. पूर्ण आठ तास माझा सेमिनार झाला आणि त्याचं सर्टिफिकेशन मला मिळालं होतं. सो तो दिवससुद्धा असाच गेला आणि त्याच रात्री आम्ही एकदम लेट तिळगुळ बनवले होते. सो तिळगुळाचा व्हिडिओ मला बनवता नाही आला. आणि दुसऱ्या दिवशी लगेचच संक्रांत होती, त्यामुळे आम्ही सकाळी उठून नैवेद्याला वगैरे लागलो. आई पूजेची मांडणी करतात आणि मी नैवेद्य करत होती, त्यामुळे इथं मी त्यांना कॅमेरा लावून दिला आणि ते आता इथे बरोबर सगळी पूजेची मांडणी करून घेत आहेत. त्यानंतर आम्ही दोघींनी मिळून पूजा केली सुगडांची. तिळगुळ वगैरे ठेवले, आईने सगळ्या भाज्या, फळं, बोरं जे ह्या सीझनला अवेलेबल आहे ते सगळं त्याने सुगडामध्ये ठेवलं आणि त्यांची पूजा करून घेतली.
पूजा वगैरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी वाण आणले, कारण मी वाण आणायला माझे सेमिनार वगैरे असल्यामुळे मला वाण आणायला काही मिळालं नव्हतं. सो मी ह्या प्रकारचं वाण तयारच केलं. नेलपेंट, एक क्लिप, हेअर क्लिप, त्यानंतर साडीच्या पिना आणि एक छोटी फणी जी पर्समध्ये ठेवता येईल असं मी एक कॉम्बो तयार केला आणि तेच वाण म्हणून दिलं सगळ्या बायकांना ज्या आल्या होत्या हळदी कुंकूसाठी. सो अशा प्रकारे हळदी कुंकूसुद्धा सेलिब्रेट झालं. पूर्ण वीक संक्रांतीच्या तयारीमध्ये आणि या सगळ्या गडबडीमध्येच गेला.
संक्रांतीचा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही संक्रांतीला काय वाण घेतलं हळदी कुंकूसाठी तेही मला सांगा कमेंट करून, आणि माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटते तेही सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.